shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 फेब्रुवारी 2024, वार शुक्रवार. उद्या आहे मौनी अमावस्या. उद्याच्या दिवशी घरामध्ये काय काय उपाय करायचे आहेत याविषयीची माहिती मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये घरामध्ये जर खूप नकारात्मकता असेल, काही दोष तुम्हाला लागलेले असतील, तुमच्या मुलाला, तुमच्या दुकानाला, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा घरामध्ये काही दोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी अमावस्येच्या दिवशी करायचा एक अतिशय प्रभावशाली उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला एक वस्तू घरावरून, तुमच्या मुलांवरून, तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणाहून ओवाळून टाकता येईल. तर ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या तुलनेमध्ये अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता ही जास्त प्रमाणामध्ये असते आणि त्या नकारात्मकतेचा प्रभाव आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती होऊ नये म्हणूनच आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे असतात. तर अमावस्येच्या दिवशी तसंही समुद्राला तुम्ही बघाल तर भरती ओहोटी येते. अगदी त्याच प्रकारे मानवी शरीरामध्ये सुद्धा अमावस्या पौर्णिमेच्या वेळेस पाण्याची पातळी वाढते, म्हणूनच आपण सतत चिडचिड करत असतो, रागराग करत असतो. हे झालं शास्त्रीय कारण. आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर ही जी चिडचिड आहे, एखादी व्यक्ती खूप चिडचिड करत असेल, रागराग करत असेल तर त्याचं हे सगळं वागणं बदलावं, त्याच्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये थोडासा फरक व्हावा, अमावस्या पौर्णिमेला ह्या गोष्टी त्याच्यासोबत वारंवार घडू नयेत म्हणून आपण हे उपाय करायचे असतात. तर असाच एक उपाय तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीत करू शकता. जर मुलं खूप चिडचिड करत असतील, रागराग करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील तर मुलांसाठी देखील तुम्हाला हा उपाय करता येईल. घरामध्ये काही दोष असतील ज्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील तर घरासाठी देखील तुम्हाला हा उपाय करता येईल. अगदी त्याच प्रकारे दुकान व्यवसायाच्या ठिकाणी तुमचं सगळं सुरळीत चाललेलं असतं आणि अचानकपणे तुमच्या व्यवसायाची किंवा तुमच्या नोकरीमध्ये असलेली प्रगती अचानकपणे थांबते, तर हे सगळं कुठंतरी थांबावं, याला कुठंतरी आळा बसावा म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, फार काही वेळही लागणार नाही आणि हा उपाय करून झाल्यानंतर त्यामध्ये सातत्य असायला हवं. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा जोपर्यंत तुम्हाला फरक जाणवत नाही. काही नजरदोष जे असतात ते एकाच उपायामध्ये कमी होत नाहीत. सातत्याने प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला त्या उपायामुळे फरक जाणवायला लागतो. तर हा जो उपाय तुम्हाला उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. बघा, उद्या तसं तर दिवसभर अमावस्या आहे, पण संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस उपाय करा, कारण ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. दिवे लागणीपासून ते रात्री 11च्या आत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर एक नारळ तुम्हाला आणायचा आहे. कोणत्याही पूजेसाठी वगैरे वापरलेला नारळ घ्यायचा नाही, चांगला नवीन नारळ आणायचा. नारळामध्ये पाणी असावं, पाण्यामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते.
आता त्या नारळाला आपल्याला काय करायचं आहे तर दिवे लागण्याच्या वेळेस देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप वगैरे लावून घ्यायचं, तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करायचा. ते नारळ आपल्याला एखाद्या तामणामध्ये देवासमोर ठेवायचं आणि त्यावरती कोरडा शेंदूर जो असतो, शेंदूर तुम्हाला कुठल्याही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे मिळून जाईल. तो शेंदूर ओला न करता कोरडाच घ्यायचा आणि त्या शेंदुराने आपल्याला त्या नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे. नारळाचा शेंडा हा देवाकडे असावा आणि स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल तसा तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. आता हा जो नारळ आहे तो उतारा करण्यासाठी वापरत असाल, मुलांवरून उतरायचा असेल, दुकानावरून किंवा घरावरून, प्रत्येकासाठी वेगवेगळा नारळ घ्यायचा, एकच नारळाने उतारा करायचा नाही. आता मुलांवरून उतरून घ्यायचं असेल तर मुलाला एखाद्या पाटावरती बसवा आणि त्याच्यावरून 7 वेळा हा उतारा करा. डोक्यापासून ते पायाच्या नखापासून गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 7 वेळा उतरून घ्यायचा. उतरून घेत असताना कोणाशीही बोलायचं नाही, shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा, जेणेकरून त्या उपायामध्ये तुमचं मन लागेल. अशाच प्रकारे घरावरून सुद्धा हा उतारा करता येईल. तर घरासाठी वेगळा नारळ घ्यायचा, त्यावरती त्रिशूळ काढायचं, घराच्या बाहेर जायचं, उंबरठ्याबाहेर, आणि आपलं तोंड जे आहे ते घराकडे असावं. तर घरावरून वरच्या टोकापासून ते खालच्या उंबरठ्याच्या टोकापासून असं गोलाकार आकारामध्ये म्हणजे घड्याळाच्या काठीच्या दिशेने तुम्हाला हा नारळाचा उतारा करायचा आहे. 7 वेळा उतारा करत असताना shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा, कोणाशीही बोलायचं नाही. ज्याप्रमाणे आपल्या घराचं संरक्षण व्हावं, आपल्या कुटुंबियांचं संरक्षण व्हावं असं वाटतं, अगदी त्याच प्रकारे आपल्या वाहनाची सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, आपल्याकडे 2 व्हीलर असेल, 4 व्हीलर असेल, बऱ्याचदा आपण बघतो की त्याचा वारंवार अपघात होत असतो. त्यासाठी हा उतारा तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता, जेणेकरून आपल्या कुटुंबियाचं, आपल्या वाहनाचं संरक्षण होईल. तर हा उतारा कशा प्रकारे करायचा आहे बघा. नवीन नारळ घ्यायचा, सांगितल्याप्रमाणे घरावरून उतरवलेलं नारळ वाहनासाठी वापरायचं नाही. नवीन नारळ घ्यायचं, त्यावरती शेंदूर काढायचा आणि वाहनाचं जे तोंड आहे ते दक्षिणेकडे किंवा आपला चेहरा दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची. पूर्व पश्चिम अशा दिशेने तुम्हाला हा उतारा करायचा आहे. उतारा करत असताना गाडी सुरू करायची, 4 व्हीलर असेल तर सुरू करायची. गाडीमध्ये कोणी बसलेलं नसेल तरी चालेल, बाहेर यायचं आणि हा उतारा करून घ्यायचा आणि 7 वेळा हा उतारा करायचा. उतारा करत असताना shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा, कोणाशीही बोलायचं नाही. अगदी अशाच प्रकारे तुम्हाला तुमची 2 व्हीलर असेल तर त्यावरून सुद्धा हा उतारा करता येईल. 2 व्हीलर देखील सुरू ठेवायची आहे, सुरू वाहनावरतीच तुम्हाला हा उतारा करायचा. हा उतारा केल्यानंतर या नारळाचं काय करायचं, नारळ उतरून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलावरून उतरून घेतला असेल किंवा घरावरून उतरून घेतला असेल, नारळ उतरून घेतल्यानंतर कोणाशीही न बोलता घराबाहेर जायचं आणि तिथे डस्टबिन असेल तर त्या डस्टबिनमध्ये नारळ टाकून द्यायचा किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. नारळाला फोडता देखील येतं, पण स्त्रिया हा उपाय करत असतील तर स्त्रियांनी नारळ फोडू नये. पुरुष हा उपाय करत असतील तर नारळ फोडू शकतात आणि तो नारळ तुम्हाला फोडून फेकून द्यायचा आहे. पण सरळ सरळ तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून द्या, पण अशा ठिकाणी टाका जिथून कोणाच्या पायाकडून तो ओलांडला जाणार नाही.
त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे, पण मागे वळून बघायचं नाही, कारण आपण जी नकारात्मकता घराबाहेर फेकलेली आहे ती परत आपल्यासोबत घरामध्ये येत असते. हा उपाय करण्याआधीच थोडंसं बकेट भरून पाणी घराबाहेर ठेवायचं, तिथे हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर देवघराजवळ जायचं, महाराजांचं दर्शन घ्यायचं, महाराजांना मुजरा करायचा आणि अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे.
आणि.
सेम अशाच प्रकारे तुम्हाला दुकानावरून देखील उतारा करता येईल. दुकानामध्ये पण तुम्हाला एखादी पाण्याची बाटली असेल तर ती पाण्याची बॉटल तुम्हाला बाहेर ठेवायची, दुकानावरून हा उतारा करायचा, दुकानाबाहेर जायचं, तिथेच एखाद्या कचरा कुंडीमध्ये वगैरे तुम्हाला तो नारळ फेकून द्यायचा आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून आपल्या दुकानामध्ये जे कोणते देव लावलेले असतील त्यांचं दर्शन घ्यायचं. अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. मुलांवरून, तुमच्या घरावरून, तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणावरून अशाच प्रकारे तुम्हाला हा उतारा करता येईल. तर बघा, हा उपाय जो आहे तो सातत्याने करा, काही अमावस्या करून बघा. ज्यावेळेस तुम्हाला घरामध्ये, तुमच्या मुलामध्ये किंवा तुमच्या दुकानाच्या व्यवसायाच्या ठिकाणी फरक जाणवायला लागेल त्यावेळेस हा उपाय करणं बंद केला तरीही चालेल. खूप प्रभावशाली उपाय आहे, बऱ्याच जणांना या उपायाचा अनुभव आहे, म्हणूनच मी शेअर करत आहे. उद्या मौनी अमावस्या आहे, अतिशय प्रभावशाली उपाय उद्याच्या दिवशी करून बघा. जीही नकारात्मकता आहे, ज्याही वाईट शक्ती आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची भरभरून अशी प्रगती होईल. करून बघा आणि अनुभव नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.